सुखायू आयुर्वेद आणि पंचकर्म क्लिनिक रत्नागिरी. सर्व प्रकारचे पंचकर्म म्हणजेच बस्ती, वमन, विरेचन, जलौकावचरण, नस्य, शिरोधारा, उत्तरबस्ती, कटिबस्ती आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तैलधारा, विद्धकर्म, अग्निकर्म या सर्व सुविधा एकाच छताखाली दिल्या जातात. आमची वैशिष्ट्ये: पंचकर्म करण्यासाठी ॲडमिट करण्याची सोय, ॲटोमॅटिक शिरोधारा मशीनद्वारे शिरोधारा, लहान मुलांसाठी सुवर्णप्राशन, स्त्री व पुरुषांसाठी स्वतंत्र पंचकर्म थेरपिस्टची सुविधा, केरळचे वैशिष्ट्य असलेली तैलधारा येथे केली जाते. मणक्यांच्या आजारांवरती विना ऑपरेशन, विना टाके व चिरफाड न करता विशेष आयुर्वेदिक पद्धतीने खात्रीशीर उपचार. म्हणूनच कोणतंही ऑपरेशन करण्यापूर्वी, कोणताही जॉईंट रिप्लेस करण्यापूर्वी पुन्हा पुन्हा विचार करा आणि सुखायू आयुर्वेद आणि पंचकर्म सेंटरला नक्की भेट द्या, कारण शेवटी कृत्रिम ते कृत्रिम असतं.
स्थळ doctor Pradeep Khate, B M S M D panchakarma specialist. Doctor Prajakta Ghate, B H M S I C R Pune. Sukhayu Ayurveda आणि panchakarma clinic, Yashodeep complex, flat number एकशे नऊ, सॅमसंग शोरूमच्या वर, शिवाजीनगर, रत्नागिरी. मोबाईल नंबर ब्याऐंशी पंच्याहत्तर एकोणचाळीस चोवीस तीस.
मानधनवाढीचा शासन निर्णय काढण्याबाबत राज्यातील आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तकांचं मुंबई आझाद मैदानावरती आंदोलन सुरू आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यातून आशा व गटप्रवर्तक या आंदोलनात सहभागी झाले आहेत. सरकार विरोधात आंदोलक आक्रोश व्यक्त करत आहेत. पाहूयात.
इन्कलाब जिंदाबाद, इन्कलाब जिंदाबाद.
राज्यातील आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तक यांच्या मानधनवाढीचा निर्णय नोव्हेंबर दोन हजार तेवीसमध्ये झाला होता. याकरिता देखील आशा स्वयंसेविकांनी आंदोलन केलं होतं. मात्र या मानधनवाढीचा शासन निर्णय अद्याप न आल्यानं पुन्हा आंदोलनाचं हत्यार उपसलं आहे. बावीस जानेवारीपासून यांनी संप पुकारला आहे. राज्यभरातून हजारोंच्या संख्येने आशा व गटप्रवर्तक सिटू संघटनेच्या माध्यमातून आंदोलनात उतरले आहेत.
पण आज आमची अशी दशा का आम्ही हातात पोळी घेऊन चालून राहिलो. आम्ही शासनाचा खरंच निषेध करतो. अजिबात एकही अडचण होऊ देणार नाही. आज आम्ही असं पोळ्या आता मंत्रालयात जाऊ आम्ही. आज आमच्या घरी आमचे लेकरं उपाशी, आम्ही असं हातात पोळी घेऊन बांधतो तरी करत करतो.
आपल्याला रडायचं नाही, आपल्याला काय करायचंय?
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.